वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा.
भारतीय सैन्याचे ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमध्ये घुसून पहलगा पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याबद्दल घेण्यात घेतल्याने भारतीय सैन्याच्या शौर्याच्या समर्थनाने व त्यांचे मनोबल वाढवण्याकरिता दे देशभरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुरुम शहरात शहरातील तमाम देशभक्तांच्या वतीने रविवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथून रॅलीची सुरुवात करून किसान चौक, हनुमान चौक, अशोक चौक, महात्मा बसवेश्वर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, भारतीय सैन्याच्या समर्थनात घोषणा देत ही रॅली काढण्यात आली. रॅलीत प्रत्येकाने आपल्या हा हातात तिरंगा घेत आपल्या देशाची एकता दाखवून देत होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी सैनिकांचा व सैन्यात कार्यरत असलेल्या जवानांच्या कुटुंबाचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. राष्ट्रीय गीताने या रे रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅली नियोजनात भाजपा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. रॅलीत माजी सैनिक व्यंकट चौधरी, राजेंद्र बेंडकाळे, रूपचंद्र गायकवाड, देवीदास व वनाडे, शिवचरण शिवशरण वरनाडे, प्राध्यापक दत्तात्रय इंगडे, शरणप्पा मुक मुदकन्ना, आनंदनगर सरपंच अनिता जाधव, गुलाब डोंगरे, राहुल वाघ, भगत माळी, मनीष मुदकन्ना, अमृत वरनाडे, लखन बोंडगे, डॉक्टर खाजालाल डोंबळे, अरविंद फुकटे यांच्यासह शहरातील सर्वच माजी सैनिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. रॅलीसाठी सुनील निलवडे, सिद्धलिंग हिरमेट, आकाश क्षीरसागर, महेश घुमरे, बाबुराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
भारत माता की, भारत माता की वंदे.
भारत से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत से जो टकरा.